माय माऊली विचारमंथन, संस्कृतीचे करू जतन. अलकारत्नामाई त्रिवेणीचे नवलाई. माझे नाव विमल दत्तात्रय वाणी, सासर उंबरखेड, माहेर भडगाव. आज बुधवार, विठ्ठल जागर, विठ्ठलाचे गाणे. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. पिवळा पितांबर, पिवळा पितांबर, कशाने ओला झाला रात्री बाई, जा जात उभा राहिला. कशाने ओला झाला आणि रात्री बाई, जा जात उभा राहिला. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. जरी काठी शेला बाई, जरी काठी शेला, कशाने मळविला आणि रात्री बाई, गोरवाचा चिखल तुडविला. कशाने मळविला आणि रात्री बाई, गोरवाचा चिखल तुडविला. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. तुळशीचा हार बाई, तुळशीचा हार, कशाने तुटला बाई हार, कशाने तुटला. रात्री बाई भजनाचा टाळ अडकला. रात्री बाई भजनाचा टाळ अडकला. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. सुंदर मुख देवा, सुंदर मुख, सुंदर मुख देवा, क सुंदर मुख, कशाने सुकले रात्री बाई, एकादशीचे जागरण झाले. कशाने सुकले रात्री बाई, एकादशीचे जागरण झाले. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. दीनदासी देवा दीनदासी, दीनदासी देवा तुझे दीनदासी, आली तुझ्या चरणाला देवा, आशा दाखवी चरणाला देवा, दाखव तुझे चरण देवा, दाखव तुझे चरण. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. छंद तुझा लागला पांडुरंगा, नाद तुझा लागला. विठ्ठल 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 विठ्ठल.